Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मोहनराव दादा आले आणि संग्राम भाऊंनी त्यांचं दर्शन घेतलं. लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांना संकल्पसिद्ध प्रेरणास्थळी अभिवादन. स्मृतिदिनी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून आदरांजली. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार दिवंगत आमदार लोकनेते स्वर्गीय संपतरावजी देशमुख अण्णा यांना 29व्या स्मृती दिनानिमित्त संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ कराड विटा रोड MIDC Shivajinagar तालुका कडेगाव इथं अभिवादन करण्यात आलं. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ इथं त्यांच्या प्रतिमेचं पूजन कुटुंबीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते झालं. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख, कडेपूरचे sarpanch Satish Deshmukh, Jaydeep Deshmukh, green power sugar गोपूजच्या chairman Aparnatai Deshmukh, Rupali Deshmukh, Vishwatej Deshmukh, Jayraj Deshmukh, Swaratai Deshmukh, Madhavi Mane, Manisha Naik यांच्यासह कुटुंबियांनी आदरांजली वाहिली. दिवंगत आमदार संपतरावजी देशमुख यांनी नेहमीच सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून राजकारण समाजकारण केलं. तळागाळातील लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपली शक्तीपणाला लावली. मंत्रिपद नको पाणी द्या, मला मंत्रिपद नको, माझ्या भागाला पाणी द्या, जेणेकरून कायम दुष्काळी पट्टा असणारा माझा भाग सुजलाम सुफलाम होईल म्हणून 20 ऑक्टोबर 1995 साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी, उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या शुभहस्ते टेंभू योजना मंजूर केली. आशिया खंडातील पहिली सर्वात मोठी पाणी लिफ्ट योजना सांगली, सातारा, सोलापूर या दुष्काळी जिल्ह्यांना अगदी सांगोल्याच्या टोकापर्यंत निर्जीव जमिनीस जीवन देणारी योजना, ज्या योजनेमुळे आज सर्वत्र ओसाड माळरानानं हिरवा शालू परिधान केला. त्याच योजनेचे जनक शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुखांना त्यांच्या विचारांचा वारसा जोपासत देशमुख कुटुंबियांची वाटचाल सुरू आहे. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ शिवाजीनगर तालुका कडेगाव या ठिकाणी माजी खासदार संजय पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, आमदार सुहास बाबर, आमदार रोहित पाटील, माजी आमदार विलासराव जगताप, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपा प्रदेशाध्यक्ष विक्रम पावसकर, माजी नगराध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, बंडोपंत राजोपाध्याय, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड, भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, BS Patil, माजी संचालक किरण लाड, निलेश येसुगडे, मोहन वनखंडे, रयत शिक्षण संस्थेचे आबासाहेब देशमुख, गौरव नायकवडी, सुरेंद्र वाळवेकर, नितीन नवले, राजाराम गरुड, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दत्तूशेठ सूर्यवंशी, DS Deshmukh, Tanaji Patil, जिल्हा संघ चालक डॉक्टर मकरंद बर्वे, विजय पाटील, रोहित पाटील, विजय लोंढे, विक्रम पाटील, विश्वजित पाटील, प्रकाशराव पाटील, अशोक पाटील, दीपक पाटील, जितेंद्र पाटील, कौस्तुभ देशमुख, मजूर फेडरेशनचे अशोक पाटील, विठ्ठल खोत, साहेबराव काळेबाग, सर्जेराव काळेबाग, सुनील ताटे, विजय पाटील, ॲडव्होकेट शानबाग, ॲडव्होकेट सुभाष पाटील, भीमराव जरग, चंद्रकांत मोरे, नंदकुमार निकम, विनोद गुळवणे, मिलिंद गोरे, सुहास पाटील, रणधीर नाईक, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, कडेगावचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, नगरसेविका, कडेगाव व पलूस तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती सभापती, उपसभापती, सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह देशमुख कुटुंबियांचे सर्व नातेवाईक, सांगली जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांसह कार्यकर्ते उपस्थित होते. कडेगाववरून Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.